नमस्कार मित्रांनो, आज मी घेऊन आले आहे मृत्युंजय भाग 4. मागील भागात अपमानातून मला मान मिळाला, मी राजा झालो, पण एका बाजूने बांधलो गेलो. आजचा भाग आहे माझ्या आणि अर्जुनमधील अदृश्य युद्धाचा. मी कर्ण आहे आणि ही कथा आहे तुलनेची, स्पर्धेची आणि नाकारलेल्या सामर्थ्याची. अर्जुन तो माझा शत्रू नव्हता, पण तो माझ्या आयुष्याची सावली होता. तो जिथे जाई तिथे त्याचं कौतुक आधी पोचायचं आणि मी जिथे पोहोचे तिथे माझी जात. राजसभेत, रणांगणात आणि लोकांच्या मनातही नेहमी एकच तुलना, ते म्हणजे अर्जुन श्रेष्ठ आहे. मी विचारायचो, का? आम्ही दोघंही धनुर्विद्येत निपुण होतो. बाण सोडताना माझा हात कधीच थरथरला नाही, पण माझ्या बाणाकडे कोणी पाहिलंच नाही, कारण माझ्या ओळखीवर शिक्का मारलेला होता. अर्जुन शिष्य होता, मी बाहेरचा. तो योग्य होता, मी संशयास्पद. हा फरक माझ्या कौशल्याचा नव्हता, माझ्या जन्माचा होता. मी दुर्योधनाचा मित्र होतो, राजा होतो, सन्मान मिळत होता, पण तरीही मन शांत नव्हतं, कारण प्रत्येक विजयामागे अर्जुन उभा होता. तो जिंकला कारण त्याला संधी मिळाली. मी हरलो कारण मला संधीच मिळाली नाही. कधी कधी वाटायचं, मी चुकीच्या बाजूला आहे का? पण लगेच आठवायचं, योग्य बाजूने मला कधी स्वीकारलं? जर सगळं आयुष्य दरवाजा बाहेरच ठेवलं असेल तर आतल्या लोकांची बाजू कशी घ्यायची? लोक धर्माबद्दल बोलायचे, न्यायाबद्दल बोलायचे, पण धर्म नेहमी माझ्यापासून दूरच राहिला. कृष्ण ते मला पाहत होते, सगळं जाणत होते, पण माझ्यासाठी ते नेहमी उशिरा आले. कदाचित माझं नशीबच असं ठरलेलं होतं. मी अर्जुनाशी लढलो नाही, तरीही आयुष्यभर त्याच्याशी झुंज दिली. पण खरी लढाई अजून बाकी होती, कारण पुढे माझ्यासमोर येणार होती ती व्यक्ती जिच्यामुळे माझा जन्म लपवला गेला, माझी आई कुंती. ती भेट मला आयुष्याला नवं वळण देणारी होती. हे ऐकूया मृत्युंजय भाग 5मध्ये. मित्रांनो, जर हा भाग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा, कर्ण अर्जुन संघर्ष खरा होता की समाजाने निर्माण केलेला?